नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये सुलतान अंकल येताच अनारकली निरूपाने किती मज्जा केलेली असते हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी ते आता अंकल येणार म्हणून सगळी काही तयारी झालेली असते. आता मीराने मस्त दरवाजात फुलांची रांगोळी काढलेली असते. त्याच वेळेस निरूपा तिला सांगू लागते, अगं इथे मरहब्बाली मरहब्बाली. सगळेजण आता निरूपाकडे बघत असतात. तेवढ्यात सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं मला ना एक प्रश्न पडलाय, विचारू का तुला? त्याचं उत्तर देशील का? निरूपा मात्र सत्याकडे काही लक्ष देत नाही. आता लगेच ती पंकज, देविका, रवी, रिया या सगळ्यांना आवाज देत असते, चला पटकन अंकल येण्याची वेळ झाली. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं म्हणजे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे का तुझ्याकडे? का तुला द्यायचं नाही आहे? सांग की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या तू गप्प बैसा, हे बघ मला तुझा प्रश्नही ऐकायचा नाही आणि त्याचं उत्तरही द्यायचं नाही, त्यामुळे मला काय बी विचारू नको, माझ्याकडे तेवढा वेळ बी नाही आहे आणि तुझे फालतू प्रश्नांचे उत्तर द्यायला मी मोकळी नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही निरूपा, एकतर तुझ्याकडे उत्तर नाही आहे किंवा तू घाबरते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आजपर्यंत ही निरूपा कुणालाच घाबरलेली नाही आहे, त्यामुळे गप्प बसायचं. आणि देविका, पंकज अरे झालात की नाही तयार? आता सगळेजण बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू एवढ्या वेळची तयार होऊन बसली अनारकलीसारखी, पण तुझ्या या सुनेचे अंकल येणार आहेत की नाही? किती उशीर झाला, अजून या अंकलचा तपास नाही कुठे. तेव्हा लगेच निरूपा आता सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, सत्या अरे आता उगच मधी मोडका घालू नको, असं काय बी बोलू नको. हे बघ अंकल कालच दुबईवरनं सांगलीत आलेत आणि आज ते आपल्या घरी येणार आहेत, हो की नाही देविका? देविकाच्या चेहऱ्यावरती मात्र 12 वाजलेले असतात, कारण धड या सुलतानचा फोन लागत नाही, तो निघाला की नाही हेही तिला माहिती नसतं ना, त्यामुळे देविकाला काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, हा माणूस आज नक्की माझी वाट लावणार आहे, सांगितल्याप्रमाणे ठरलं होतं ना, मग काय याचा फोन लागत नाही, कुठे राहिला असेल हा? असे अनेक प्रश्न आता देविकाच्या मनात निर्माण झालेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या तू आता काही बोलू नका, तिचे अंकल येणार म्हणजे येणार. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं जर अंकल येणार होते तर मग तुझ्या या सुन्याच्या चेहऱ्यावरती असे 12 का वाजलेत? अगं चेहरा असा का पडलाय तिचा? विचार विचार तिला. त्याच वेळेस आता लगेच निरूपा देविकाजवळ येते आणि म्हणू लागते, देविका नक्की तुझे अंकल येणार आहेत ना? देविका मात्र घाबरलेली असते, अरे बापरे, या बाईचा पतंग तर खूपच आकाशात उडतोय आणि जर आता माझे अंकल नाही येणार असं म्हटले तर ही बाई माझा पतंग तोडायला मागे पुढे बघणार नाही, काय करू मी? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू तर एकदम अनारकलीसारखी नटून थटून तयार झाली, पण विचार की तुझ्या सुनेला अंकल कुठे राहिलाय तिचा, तो अंकल टिंकल कधी येणार आहे? त्याच वेळेस निरूपा आता रागातच देविकावरती ओरडतच म्हणू लागते, देविका खरंच तुझा अंकल येणार आहे ना, का हे समदा बी नाटक आहे? जर हे नाटक असेल ना देविका, तर तुझी खैर नाही हा, तुला मी सोडणार नाही. सांग पटकन, कुठे आहे तुझा अंकल? तेव्हा देविका म्हणू लागते, माझे अंकल? त्यावर निरूपा म्हणू लागते, बोल ना अगं, गप्प का बसली, पटापट बोल, कुठे आहे तुझा अंकल? तेवढ्यात आता दरवाजात मात्र सुलतान आलेला असतो. आता सुलतान एकदम असा नाच स्टाईलमध्ये दरवाजात येऊन उभी राहतो आणि म्हणू लागतो, हल हबीबी. आता सगळेजण मात्र सुलतानकडे बघू लागतात. देविका मात्र खूपच खुश होते. त्याच वेळेस आता सुलतान लगेच आता मस्त आतमध्ये येतो आणि म्हणू लागतो, एव्हरीबडी, I am Devika's uncle. असे म्हणत आता सगळेजण आता सुलतानकडे म्हणजे देविकाच्या अंकलकडे एकटक बघू लागतात. निरूपाला मात्र काय करावं काही सुचत नाही. देविका लगेच आता पटकन दरवाजात अंकलजवळ येते आणि म्हणू लागते, अंकल तुम्ही आलात? तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, देविका माय स्वीट बेबी. असे म्हणत आता लगेच दोघे एकमेकांची गळाभेट घेतात. निरूपाला तर काय करावं, उड्या मारावं की काय आनंदाने असं झालेलं असतं. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, हॅलो हबीबी, I am Devika's uncle. तेव्हा लगेच सत्या, मीरा सगळेजण अंकलकडे बघू लागतात. त्याच वेळेस निरूपा पुढे येते आणि म्हणू लागते, हबीबी हबीबी. असे म्हणत आता मात्र निरूपा आपला हात करत असं मस्त त्याचं स्वागत करत असते. खाली वाकून असा हात हलवत असते. आता मात्र निरूपाची आणि सुलतानची तर इथे जोडीच जमलेली असते. तेव्हा लगेच निरूपा जसा डान्स करत असते तसाच डान्स इथे सुलतान करू लागतो आणि शुक्राणू शुक्राणू इथे निरूपा म्हणत असते, हबीबी हबीबी. आता सुलतान म्हणत असतो, शुक्राणू शुक्राणू. दोघेही आता मस्त कला करत असते. सुधाकर भाऊंना तर काय करावं या निरूपाचं काही सुचत नसतं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा निरूपा बाद झालं, अगं पडशील पाठीमागे पाय गुतून आणि तिच्या अंकललाही पाडशील, बास बास निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे. अहो तिकडे ना दुबईत असं स्वागत करतात म्हणून करत होते मी. त्याच वेळेस आता लगेच निरूपाने काही शब्द दुबईतले जे असतात ना ते आपल्यावरती हातावरती लिहून आणलेले असतात. तेव्हा निरूपा हळूच ते शब्द बघू लागते, AM ए बंद अलग या खुशी. तेव्हा लगेच आता इथे सुलतान म्हणू लागतो, शुक्राणू शुक्राणू. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतो, निरूपा अगं काय बोलायली, हे काय AM ए बंद? तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसावं, तुम्हाला नाही समजणार माझी भाषा, मी शिकले दुबईची भाषा. त्यांना समजली ना मग खरंच मला खूप भारी जमली. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा नगं पण काय असतंय ते? त्यावर निरूपा म्हणू लागते, म्हणजे ना हे बघा अंकल, AM म्हणजे अंकल, दुबईला अंकलला AM म्हणतात आणि त्यांची जी खास पुतणी असते ना तिला ए बंद म्हणतात आणि तिला भेटल्यानंतर खुशी होते ना म्हणून असतं हे सगळं. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, अगदी बरोबर. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं पण त्यांना मराठी येत असेल, तुला ही सगळी भाषा बोलायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो अंकलला जरा मराठी येते, म्हणजे कसं आहे ना, ते जरी दुबईला राहत असले तरी पहिले इकडेच होते ना, त्यामुळे येते मराठी. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, हो सांगलीतली मराठी येते मला, कोंबडी शपथ. आता मात्र सगळेजण सुलतानकडे बघू लागतात, कोंबडी शपथ. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हा माणूस खरंच दुबईवरनं आलाय ना. त्यावर लगेच आता सुलतान म्हणू लागतो, तुमचं घर छान असती, एक नंबर भारी दिसती, कोंबडी शपथ. देविकाला मात्र मोठा प्रश्न पडलेला असतो, हा माणूस सारखं कोंबडीचं नाव का घेतोय? अरे बापरे, हा माणूस माझी वाट तर लावणार नाही ना, काय होणार आहे काय माहिती. त्याच वेळेस आता लगेच सुलतानचा पाठलाग करत त्याच्या चिकन शॉपवरनं एक कोंबडी त्याचा पाठलाग करत गायकवाडांच्या घरापर्यंत आलेली असते. ती कोंबडी आता खिडकीत येऊन बसते आणि कॉक कॉक करत असते. त्याच वेळेस इकडे सुलतानही आता कॉक कॉक करू लागतो आणि निरूपा तर त्याला जोड असतेच. निरूपा तर डायरेक्ट कॉक कॉक करत डान्सच सुरू करते. आता मात्र सुधाकर भाऊंना या निरूपाचं काय करावं काही नाही सुचत नाही. त्याच वेळेस आता दोघेही डान्स करत करत सुलतान बरोबर आता खिडकीतल्या कोंबडीपर्यंत पोहोचलेला असतो. देविका तर डोक्याला हात लावते, आता काय करू मी या माणसाचं? कॉक कॉक करत करत आता सुलतानने ती कोंबडी पकडायला जाणार, तेच तो खिडकीतनं खाली पडणार, ते सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. कोंबडी मात्र निसटलेली असते. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, माय लाईक it कोंबडी, असे म्हणत आता लगेच तो पुन्हा निरूपाजवळ येते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे काय होतं? तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, कोंबडी शपथ, तुमच्या घरात कोंबडी असती, मला खूप आवडती. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ओ अंकल, तुम्हाला ही कोंबडी पकडायची सवय आहे का? अहो ती कोंबडी तुम्हाला बघूनच आली की काय? त्याच वेळेस सुलतान म्हणू लागतो, काय बोलत असत ती? तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या तू गप्प बैसा, हे बघ अंकलने कधी कोंबडी बघितलेली नसते ना, म्हणून ते पकडायला गेले असतील. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, शब्बा खेर शब्बा खेर. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, हो शुक्राणू शुक्राणू. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा आता हे काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसावं. त्याच वेळेस आता लगेच सुलतान म्हणू लागतो, तुमचं घर एकदम भारी असती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अंकल प्लीज तुम्ही इथे बसती का? तेव्हा लगेच आता अंकल मात्र निरूपाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे वा, तुमच्या या भारी घरात असती ही जमीरा, एक नंबर भारी दिसती, खूपच सुंदरी असती. आता मात्र निरूपा तर इतकी भारी स्टाईल करू लागते आणि लाजू लागते. त्याच वेळेस आता सगळेजण मात्र हसू लागतात. आता इथे सुलताने तर निरूपावरतीच लाईन मारायला सुरुवात केलेली असते. आता देविकाला मोठा धक्का बसतो, काय करू या माणसाचं? अरे बापरे, याला ही हिरोईन तर वाटत नाही आहे ना? नाही नाही नाही, असं जर झालं ना तर काही खरं नाही माझं. त्याच वेळेस आता मीरा मात्र जोरजोरात हसू लागते.
तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतो, तो अंकल ती जमीरा नाही आहे आणि सुंदरी वगैरे नाही आहे, ती माझी बायको. आता लगेच सुलतान म्हणतो, ओ सॉरी सॉरी, कोंबडी शपथ, मला वाटलं ही सुंदरीच आहे, पण एकदम भारी असं ती या. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अंकल अहो त्या माझ्या सासूबाई आहेत, सासू आहेत त्या माझ्या. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, देविकाच सासू, मला वाटलं देविका तूच तिची सासू आहे, खरंच खूप सुंदर, काय खूप सुरत, एकदम भारी आहे, मस्त, मला खूप आवडलं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हबीबी हबीबी. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, शुक्राणू शुक्राणू. आता मात्र लगेच सुलतानचं पुन्हा घराकडे लक्ष जातं. सुलतानना मात्र आता स्वप्न पडत असतं, जणू काही या घरात तो हिरो बनलाय आणि सगळे असे त्याचे फोटो काढायला आलेले असतात, असं चित्र त्याला दिसू लागतं. तो आता विचारात गुंगलेला असतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अंकल कसला विचार करतायत? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, मस्त हबीबी, छान घर आहे तुमचं, एकदम भारी, कोंबडी शपथ, एकदम कोंबडीसारखंच. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या माणसाचं काही कोंबडीचं दुकान आहे का, सारखं कोंबडी कोंबडी करत फिरतोय. त्याच वेळेस आता लगेच सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आता देविकाचे अंकल घरात आलेत तरी या देविकाचा चेहरा एवढा का पडलाय आणि हिच्या चेहऱ्यावरती बघा किती टेन्शन दिसतंय, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अंकल म्हणजे तुम्हाला काही त्रास नाही झाला दुबईवरनं इकडे यायला? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, झाला की, खूपच त्रास झाला, माझी खूप पाठ दुखती, खूप खड्डे होते ना रस्त्याने. तेव्हा लगेच आता सगळेजण सुलतानकडे बघू लागतात, हा दुबईवरनं रस्त्याने आलाय का, काय बोलतोय हा माणूस? त्याच वेळेस रिया म्हणू लागते, एक मिनिट अंकल, तुम्ही बाय रोडने आलायत का दुबईवरनं? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही गं रिया, अगं ते फ्लॅटनेच आलेत, पण सांगलीत किती रस्त्याने खड्डे आहेत ना, असं म्हणायचे त्यांना. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, असंच असंच म्हणायचे. त्याच वेळेस आता लगेच सुलतान म्हणू लागतो, मला तुमचं घर खूप आवडलं असती, तुमच्या घरांच्या खिडक्यांमध्ये चिमण्या कावळे नसती, फक्त चिकन कोंबडी असती. I like it कोंबडी, मला खूप आवडते कोंबडी. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो अंकल असं काय बी नसती या, आमच्या खिडक्यामध्ये चिमणी कावळेच येत असती, पण आज तुम्ही आलायत ना म्हणून ती कोंबडी तुमचा पाठलाग करत आली वाटतं. तुमचं आणि कोंबडीचं काही कनेक्शन आहे का? नाही, तुमचा पाठलाग करत आली म्हटल्यावर मला असं वाटते आहे का तुमचं कोंबडीशी काही कनेक्शन? तेव्हा सुलतानला कोंबडीचा विषय म्हटल्यानंतर तर काय होतं काय नाही. सुलतान म्हणू लागतो, हो कोंबडीबरोबर माझा मोठा संबंध आहे, Chicken fry, leg piece, keema वगैरे सगळे काही आता इथे तो नावं घेऊ लागतो आणि हे सगळं माझ्या शॉपवरती मिळणार असं म्हणणार. तेच देविका म्हणू लागते, अंकल किती मस्करी कराल, तुम्हाला हे सगळं आवडतं मला माहिती आहे ना, पण बाद झाली मस्करी, आता पुरे झालं अंकल. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, यस यस. त्याच वेळेस सत्याला मात्र काहीतरी गडबड वाटते, नक्कीच हा कोंबडी चोरच दिसतोय. तेव्हा लगेच आता निरूपा पंकजला म्हणू लागते, पंकज, ए पंकज, अरे पटकन बॅगा उचल ना, अंकलच्या बॅगा आणल्यात त्या माणसाने. आता एक बाहेरनं माणूस येतो आणि म्हणू लागतो, सर एक्सक्यूज मी, तुमचं सामान. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, ठेव इथे रखो. आता लगेच तो माणूस ते सामान तिथे ठेवतो. आता बरेचसे काही गिफ्ट वगैरे आणलेले असतात. निरूपा मात्र पिशवीत डोकावून बघू लागते, अरे बापरे कसलं भारी भारी गिफ्ट दिसत आहेत ना, आता आज खूपच मज्जा येणार. तेव्हा लगेच आता सुलतान पटकन आपल्या खिशातनं 500 रुपये काढतो आणि टीप म्हणून त्या माणसाला देतो आणि म्हणू लागतो, हे राहू दे तुला टीप म्हणून. तेव्हा देविकाला मात्र टेन्शन येतं, आज हा माणूस माझा खिसा नक्की मोकळा करणार, आज काही मला सोडत नाही, पुरे पैसे संपवतोय काय नो, असे म्हणत आता देविका मात्र रागाने सुलतानकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज अरे पाया पड की, अरे देविकाचे अंकल आहे, तुझे सासरे आहेत ते, पाया पड. पटकन आता पंकज पाया पडतो. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, हलहब्बा हलहब्बा. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, शुक्राणू शुक्राणू. सुधाकर भाऊंना मात्र निरूपाचा खूप राग येतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज मात्र तिथे उभा असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज अरे पटकन उचल बॅगा, गिफ्ट ते देतील नंतर, तू फक्त बॅगा घेऊन जा. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मामा कोण मी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे तुझ्या सासूरवाडीचे पाहुणे आहेत ना, मग तू नाही उचलणार तर कोण उचलणार, जा आतमध्ये घेऊन. आता लगेच पंकज त्या बॅगा घेऊन आतमध्ये जातो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अंकल म्हणजे तुम्ही आलात पण तुमचे बंधू कसे आहेत, ते का नाही आले? आता मात्र बंधू असा विचार आता इथे सुलतान करू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, अंकल बंधू म्हणजे माझे बाबा, माझे बाबा का नाही आले असं विचारतायत. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, ओ बाबा. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, मागच्या वेळेस तुमचा मुलगा आला होता की. तेव्हा लगेच सुलतानला मात्र राग येतो, माझं तर अजून लग्नही झालं नाही आणि माझा मुलगा. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, मुलगा? अहो माझं तर अजून लग्न. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अंकल अहो किती मस्करी कराल, आता बाद झालं बरं, आता काही मस्करी करू नका. मागच्या वेळेस आपला दादा भैया आला होता ना. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, ओ असं असं ती, मग तसं बोला ना, मला वाटलं माझा मुलगा. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बरं बरं अंकल तुम्ही थकला असाल ना, चला रूममध्ये तुम्ही आराम करा. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, कोंबडी शपथ मी थकलो असतो, आता मला आराम करायचं असं ती. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण तुम्हाला एवढी मराठी जमते का? तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, कोंबडी शपथ, सांगलीत राहायचं आणि मराठी जमणार नाही असं कधी होतं का?
त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, "हो अंकल, तुम्ही नक्की दुबईवरनंच आलात ना की एखाद्या सांगलीतल्या बोळीत ना आलाय?" तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, "ए सत्या, तू उगाच काही उलटसुलट प्रश्न विचारू नको हं. हे बघ, ते काल सांगलीत आले म्हणून असं म्हणतात ते." तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूला म्हणतो, धूमकेतू, प्रत्येक प्रश्न विचारल्यानंतर जर माणूस कारण सांगत असेल ना तर मग नक्कीच डाळ काळी नसते, पूर्ण डाळ करपलेलीच असते. नक्कीच काहीतरी भानगड आहे, काहीतरी गडबड या बबडीने केली, पुन्हा आपल्याला ती शोधावीच लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, मलाही तेच वाटतंय जे तुम्हाला वाटतंय, हा अंकल काहीतरी गडबडच वाटतोय. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, शब्बा खेर शब्बा खेर. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, हल हबीबी हल हबीबी. दोघांची मस्त जोडी जमलेली असते. आता अनारकलीसारखी निरूपा मस्त स्टाईल मारत असते. आता सुधाकर भाऊ आजी मात्र निरूपाकडे एकटक बघत असतात. त्याच वेळेस निरूपा मात्र सारखे ते गिफ्ट्स बघत असते. नक्की आज काय आणलं असेल अंकलनी, मोठमोठी गिफ्ट मिळणार आहे असे म्हणत निरूपाला मात्र काय करावं काही नाही असं झालेलं असतं. त्याच वेळेस निरूपा आता मुद्दामून मीराला टोमणा मारू लागते, मीरा बघ बघ, देविकाचे अंकल आले तर किती गिफ्ट वगैरे किती किती सामान आणलंय बघ, आणि तुझ्या माहेरचे येतात काय मोकळेच हाताने येतात आणि मोकळेच जातात, त्यांना काही आणता येत नाही. सत्याला मात्र राग येतो. सत्या लगेच आपल्या शर्टच्या बाया पाठीमागे करतो आणि आता पुढे जाणार तेच मीरा थांबवते, गप्प बसावो, जाऊ द्या. त्याच वेळेस आता सुलतान म्हणू लागतो, तुमचं घर मस्त असं ती. तेव्हा निरूपा लगेच अनारकलीसारखं म्हणू लागते, वा वा, एक नंबर भारी, शब्बा खेर शब्बा खेर. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, काय करू या बाईला, हा बाबा एक तराचा आणि ही बाई एक तराची. तेवढ्यात लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण अंकल कोंबडीबद्दल तुम्हाला जरा जास्तच माहिती दिसते ना? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, हो, कोंबडीबद्दल मला जे नाही ते माहिती, तुम्ही फक्त विचारा, माझ्याकडे सगळं काही असतं, लेग पीस, खिमा, चिकन वगैरे सगळं काही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, तुमचं काही शॉप आहे का चिकनचं? त्यावर लगेच सुलतान म्हणू लागतो, हो, माझं शॉप सांगली. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ए सत्या, तू कधी दुबईला जायले का? तिकडे ना वेगवेगळ्या तऱ्हेचे वेगवेगळे शॉप असतात आणि अंकल ते शॉप सांभाळतात, मोठं हॉटेल आहे त्यांचे, त्यामुळे तुला तिकडचं काही माहिती नाही ना, मग काही विचारू नको. आणि अंकल आता हा कोंबडीचा विषय बासा, आता हा विषय नको, हा विषय जर काढला ना तर हा माणूस माझी वाट लावेल असे आता देविका मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, पण बाबा कसे ते नाही सांगितलं तुम्ही. आता मात्र बाबा म्हणजे देविकाच्या बाबांबद्दल सुधाकर भाऊंनी विचारलेलं असतं. तर इकडे सुलतान मात्र जोरजोरात रडू लागतो, बाबा माझा बाबा गेला, मेला, दारू ढोसून ढोसून मेला, दारू ढोसून चिकन खाऊन गेला असे म्हणत आता मात्र जोरजोरात सुलतान रडू लागतो. देविकाला मात्र धक्का बसतो, काय करावं या माणसाचं असा प्रश्न आता देविकाला पडलेला असतो. सगळेजण मात्र आता सुलतानकडे बघू लागतात, देविकाचा बाबा गेला, दारू ढोसून मेला, असं काय म्हणतोय हा सुलतान? आता मात्र निरूपाला तर धक्का बसतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता देविकाने अंकलला म्हणजे सुलतानला आपल्या रूममध्ये नेलेलं असतं. तर इकडे आता मीराने मस्त ज्यूस वगैरे सुलतानसाठी छान काहीतरी बनवलेलं असतं. त्याच वेळेस निरूपा येते आणि मला लागते, मीरा दे तो ट्रे माझ्याकडे, मी मालकीण आहे ना, मग मीच घेऊन जाणार अंकलसाठी. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, दे दे धूमकेतू, अगं आपल्याकडे वेटर आहे ना, तू कशाला काम करते धूमकेतू, दे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, घे आणि नेऊन दे, मी वेटर नाही आहे नेऊन द्यायला, जा पटकन. तेव्हा सत्य आता धूमकेतूला बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू आता अंकलला हे ज्यूस द्यायला जा आणि एकदम बारीक त्याकडे लक्ष दे, नक्कीच काहीतरी पुरावा सापडेल आपल्याला. आणि हो, कोंबडी चोर अंकलची काय गडबड आहे ना हे आपल्याला लवकरात लवकर शोधावं लागेल, जा पटकन. आता मात्र मीरा इकडे देविकाच्या रूममध्ये अंकलकडे निघालेली असते. तर इकडे आता देविका मात्र ओरडतच त्या सुलतानला म्हणू लागते, तुला कसला रोल करायला लावला होता आणि ही कोंबडी चोर कोंबडी शपथ काय चालू आहे तुझं? हे बघ, त्या कोंबडीचं नाव पुन्हा आलं ना तर तुला कट करून टाकेल, हिरो होणार नाही आहे तू. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, मॅडम चुकलं, पुन्हा अशी चूक नाही होणार, मला माफ करा मॅडम, चुकलं, असं नाही करणार मी. असे म्हणत आता लगेच सुलतान मात्र खाली गुडघ्यावरती बसून हात जोडून आता देविकाला म्हणत असतो, माफ करा प्लीज, मला माफ करा, असं नाही होणार पुन्हा. तेवढ्यात आता दरवाजा उघडून मीरा आतमध्ये आलेली असते. आता हा अंकल देविकाची माफी मागतोय, मला माफ करा, पुन्हा असं करणार नाही असं का म्हणतोय? आता मीराला मात्र मोठा प्रश्न पडलेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, देविका अगं हे सगळं काय चालू आहे? देविका मात्र घाबरते आणि मीराकडे बघू लागते. आता मात्र या कोंबडीचोर अंकलचं सत्य सत्य आणि मीरा कसं बाहेर काढणार आणि मग काय काय मजा येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.